नमस्कार मंडळी. महाराष्ट्र म्हटलं की काय आठवतं? जाज्वल्य अभिमान, अतुल्य स्वाभिमान, महाराजांवर निष्ठा, सद्गुणांची पराकाष्ठा, सांस्कृतिक धरोहर, सह्याद्रीचे निसर्ग मनोहर, हरिनामाचा गजर, वासुदेवाचा प्रहर, संतांची परंपरा, पण शत्रूसाठी डोळ्यात निखारा, माऊलींचे उद्गार, तुकोबांचे विचार, ज्ञानेश्वरीच्या ओवीतून प्रकटते सकल विश्वाचे सार. स्वामींची सावली जशी दत्तात्रय माऊली, अंबाबाईची भक्ती, तुळजा भवानीची शक्ती, पंढरीची वारी, अटकेपार स्वारी, लता दिदींचा स्वर, पुलंच्या शब्दांचा सागर, वपूंच्या आठवणी, आजींच्या म्हणी, सुमधुर गाणी जशी कृष्णा कोयना अन कऱ्हेचं पाणी, पुरणाची पोळी, मंगळागौरीच्या खेळी, वडापावची चव, मिसळीचं वैभव, सुगम संगीताचे दर्दी, पुण्यातील ट्रॅफिकची गर्दी, गडकिल्ल्यांची सफर, कोकण किनाऱ्याची लहर, कोल्हापूरचा ऊस, मुंबईचा पाऊस, नाशिकची द्राक्ष, नागपुरी संत्र्यांची साक्ष, देवगडचा आंबा, कसं कुठे केव्हा थांबा. अहो, भक्ती, शौर्य, विद्या, कलेचा संगम जिथे, गड किल्ल्यांपासून ज्ञानपीठापर्यंत सर्वत्र यश नांदते इथे. समृद्ध आहे महाराष्ट्र माझा, पुरोगामी आहे महाराष्ट्र माझा, दिल्लीचंही तख्त राखणारा, जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.